नाकात नथ का केसामध्ये मराठमोळी भारी तुझा नाकात नथनी केसामध्ये गजरा मराठमोळी भारी तुझा नखरा. झालो ग तुझा फॅन, स्वॅग तुझा लय, प्रेमात तुझ्या लाख.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढंही मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि मित्रांनो तुम्हाला मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. इन्स्टा पेजची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट लिंक दिलेले आहेत बीटमार्क आणि शेक इफेक्टच्या, त्या तुम्ही अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायच्या आहेत. इनपुट करून घेतल्याच्या नंतर बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो ओपन केल्याच्या नंतर इथं खाली बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला काही ग्रुप्स आणि काही लॅरिक्स ॲड करून दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचं, आता तुम्ही समोर यायचं, अशा प्रकारे तुम्ही समोर यायचं आहे. इथं समोर आल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला काही लॅरिक्स आणि इमोजी लावून दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्ही इमोजीवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर एडिट टेक्स्टमध्ये यायचं, त्यानंतर वरती फॉन्टच्या बटनवरती क्लिक करायचं, त्यानंतर व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर तीन लाईनवरती क्लिक करून इनपुट फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर परत तीन लाईनवरती क्लिक करून डाउनलोडवरती क्लिक करायचं. त्यानंतर जर मित्रांनो तुम्ही आपला झिप फाईलचा फोल्डर एक्सट्रॅक्ट केला असेल तर ते तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथं तुम्हाला फॉन्ट्स दिसेल I O S सोळा पॉईंट चार इमोजीचा, तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून इनपुट करून घ्यायचा. त्यानंतर इनपुटचं इथं तुम्हाला टिक नसेल तर तुम्ही टिक करून घ्यायचं. त्यानंतर इथं तुम्हाला फॉन्ट्स दिसून येईल. त्यानंतर तुम्ही फॉन्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर जो काही आपला फॉन्ट्स आहे तो इमोजीला लागून जाईल. त्यानंतर जी काही इमोजी आहे ते तुम्हाला व्यवस्थित दिसेल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, सुरुवातीला यायचं आहे, एकदम सुरुवातीला यायचं, इथं खाली यायचं. इथं खाली बघू शकता मित्रांनो, मी तर तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा फोटो आणि काही ग्रुप्स लावून दिलेले आहेत. तर तुम्ही मित्रांनो काय करायचं, आता इथं सिम्पली पहिल्या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला काही अंक किंवा काही आकडे दिसत असतील त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यान त्यासाठी काय करायचं मित्रांनो, आता इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर वरती कोपऱ्यात प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही फोटो आहे तो ब्लॅक स्क्रीनच्या फोटोमध्ये लागून जाईल. त्यानंतर मित्रांनो जे काही ब्लॅक स्क्रीनच्या फोटोच्या वरती तुम्हाला ग्रुप दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही तोच फोटो ॲड करून घ्यायचा आहे जो फोटो तुम्ही ब्लॅक स्क्रीनच्या फोटोमध्ये लावला होता. तो फोटो ॲड केल्याच्यानंतर शेवटी यायचं आहे, ग्रुपच्या शेवटी यायचं आहे आणि जे काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून फोटोला एकदम खाली घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि फोटोला ग्रुपच्या हिशोबाने करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता तुम्हाला समोर जेवढे ग्रुप दिसतील आणि जेवढे ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिसतील त्या फोटोमध्ये तुम्ही फोटो लावून घ्यायचे. सेम अशा प्रकारे तुम्ही जेवढे तुम्हाला समोर ग्रुप आणि ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिसत असतील त्याच्यामध्ये तुम्ही फोटो लावून घ्यायचे. फक्त काय करायचं मित्रांनो, तुम्ही आता जे काही ग्रुपच्या खाली ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे त्याच्यामध्ये जो फोटो तुम्ही लावला तोच फोटो ग्रुपमध्ये लावून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं तशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्यायचेत. तर मित्रांनो मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता जे काही आपले जेवढे ग्रुप होते आणि जेवढे ब्लॅक स्क्रीनचे फोटो होते त्यामध्ये मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, इथून तुम्ही आता दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कपासून तर शेवटच्या बीटमार्कपर्यंत जेवढे खाली बीटमार्क आहेत त्यांना तुम्ही फोटो लावून घ्यायचे. फक्त काय करायचं मित्रांनो, मी इथं तुम्हाला मध्ये मध्ये काही इमोजी आणि काही लॅरिक्स ॲड करून दिलेले आहेत, तुम्ही त्याला काही करायचं नाही. बाकी जेवढे खाली बीटमार्क आहेत त्यांना तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, आता तुम्ही दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं. इथं आल्याच्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. आता जसं की मी इथून हा फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्यानंतर समोरच्या बीटमार्कवरती यायचं आहे आणि फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आणि जर मित्रांनो तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचं आहे, वरती कोपऱ्यात तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही पाच नंबरवरती फिल कंपोजिशन एरिया नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता जे काही दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कपासून तर शेवटच्या बीटमार्कपर्यंत जेवढेही खाली बीटमार्क आहेत त्यांना तुम्ही सेम पद्धतीने फोटो लावून घ्यायचेत. तर मित्रांनो मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो जे काय आपले दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कपासून तर शेवटच्या बीटमार्कपर्यंत जेवढे आपले खाली बीटमार्क होते त्यांना मी फोटो लावून घेतलेले आहेत. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं, मी इथं तुम्हाला काही मध्ये मध्ये काही इमोजी आणि काही लिरिक्स लावून दिलेले आहेत, त्याला तुम्ही काही करायचं नाही. बाकी जेवढेही खाली बीटमार्क होते त्यांना तुम्ही फोटो लावून घ्यायचेत. तर मित्रांनो मी आता फोटो लावून घेतलेले आहेत. आता मित्रांनो एवढं सगळं झाल्याच्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा, त्यासाठी इथून बॅक निघायचं आहे.
बॅक आल्याच्यानंतर जे काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो जो काय आपला पहिला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्याला तुम्ही ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे आता मी तुम्हाला सांगतो. तिथं यायचं आहे, तुम्ही समोर यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही समोर यायचं. आता इथं समोर आल्याच्यानंतर इथं दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं, इथं खाली यायचं आहे. इथं खाली यायचं मित्रांनो, जे काय आपला दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कवरती आहे फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत आता मित्रांनो तुम्ही समोर यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही समोर यायचं. आता तुम्ही अकरा पॉईंट चोवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. जो काही आपला इथं फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत अशा प्रकारे मित्रांनो आता तुम्ही समोर यायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तेरा पॉईंट दोन सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे आणि इथून समोरील जे काही आपली चार फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फक्त तुम्ही काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काही आपले इथून समोरील चार फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. या फोटोना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्यानंतर मित्रांनो इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला तुम्ही ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर जे काही दुसरा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत इथून बॅक निघून आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता समोर यायचं आहे तुम्ही. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही समोर यायचं. आता इथं समोर आल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो अकरा पॉईंट पाच सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे, खाली यायचं आहे. आता मित्रांनो इथं जे काय आपले छोटे छोटे फोटो राहिलेले आहेत, जे काय आपले दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या समोर आता जे काही आता आपले इथं छोटे छोटे फोटो राहिलेले आहेत, इथं पाच पाच फोटो आहेत मित्रांनो. अकरा पॉईंट पाच सेकंदाच्या बीटमार्क समोरील जे काय आता इथं पाच फोटो आहेत, त्यानंतर बारा पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्क समोरील जे काही पाच फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. एकूण दहा फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काही आपले इथं छोटे छोटे दहा फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो इथं जे काही आपले छोटे छोटे दहा फोटो राहिले होते त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर जे काही तीन नंबरचा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे.
ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, समोर यायचं आहे. अशा प्रकारे समोर यायचं मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो तिथं यायचं, समोर यायचं आहे. आता तुम्ही पंधरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचं, इथं खाली यायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही काय करायचं, पंधरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बिटमार्क समोरील जे काही आपले आठ फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तुम्ही आधी आठ फोटो मोपून घ्यायचे, त्यानंतर तुम्ही आठ फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फक्त काय करायचं, तुम्ही फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काही आपले पंधरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बिटमार्कपासून तर समोरील जे काही आठ फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, जे काही आपले पंधरा पॉईंट अठरा सेकंदाच्या बिटमार्क समोरील जे काही आपले आठ फोटो होते त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आता मित्रांनो या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काही आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो आता जे काही आपला चार नंबरचा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काही आपला शी बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर आता मित्रांनो तुम्ही काय करायचं, समोर यायचं. आता मी तुम्हाला सांगतो तिथं यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही समोर यायचं आहे. आता मित्रांनो तुम्ही इथं समोर आल्याच्या नंतर जे काय आपला पंचवीस पॉईंट बावीस सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचं आहे. जो काय आपला पंचवीस पॉईंट बावीस सेकंदाच्या बिटमार्कवरती फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही परत समोर यायचे. आता तुम्ही काय करायचं, आपल्या लॅरिक्स सोडून द्यायच्यात. त्यानंतर सत्तावीस पॉईंट अठ्ठावीस सेकंदाच्या बिटमार्कवरती येऊन या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत तुम्ही काय करायचं, समोर यायचं आहे. परत तुम्ही आपला तीस पॉईंट सोळा सेकंदाच्या बिटमार्कवरती येऊन जो काय आपला इथं फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या फोटोना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपला शेप शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर जे काय आपला शेवटचा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्ही काय करायचं आहे, समोर यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता जे काय आपले बत्तीस पॉईंट एकोणतीस सेकंदाच्या बिटमार्क समोरील जे काय आपले शेवटचे तीन फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही फक्त काय करायचं, फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही काय करायचं, जे काय आपले शेवटचे तीन फोटो आहेत त्यांना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर आता मित्रांनो जे काय आपला इथं व्हिडिओ आहे तो पूर्णपणे बनून झालेला आहे. आता याला डाउनलोड करण्यासाठी वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो जे काही व्हिडिओच्या समोरील छोटासा ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायची. त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.